जिकडे तिकडे डिजिटल करन्सीचा बोलबाला सध्या सगळीकडे सुरू आहे. तुम्ही आम्ही जवळपास सर्वच जण यू पी आय किंवा क्यू आर कोडद्वारे पैशाची देवाणघेवाण करत असतो. प्रत्येकाच्या मोबाईल फोनमध्ये यू पी आयचे वॅलेट हे दडलेले आहेत, मग फोनपे असेल, गुगल पे असेल. परंतु डिजिटल करन्सी किंवा येत्या काही दिवसामध्ये सा चलनात सार्वत्रिकपणे ई रुपया आल्याच्या नंतर चलनातील ज्या काही नोटा आहेत किंवा नाणी आहेत ती करन्सी तुमच्या आमच्या चलनातून बाद झालेली दिसेल. नेमका या चलनांचा किंवा नाण्याचा एक ओझरता इतिहास पाहायचं झालं तर देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे पन्नासपर्यंत ब्रिटिशकालीन नाणी ही दैनंदिन व्यापारात वापरली जाते. यामध्ये प्रामुख्यानं एक रुपयाचं नाणं हे एकोणीसशे पन्नासमध्ये तत्कालीन भारत सरकारने चलनातून रद्द केलं होतं. भारतीय रुपयामधील सर्वात कमी मूल्य असलेले जे नाणं होतं तर ते एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये चलनातून रद्द करण्यात आलं होतं, ते म्हणजे अर्ध्या पैशाचं नाणं. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी एक पैसा किंवा एक पै, एक आणा, पावकी ही शब्द ऐकले असतील किंवा ही नाणी पाहिली असतील. मात्र आठ नोव्हेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा चलनातून रद्द केल्यानंतर देशाच्या अर्थव्यवस्थेचं चित्र काहीसं बदललेलं आहे आणि देशातील सर्वच शहरी भागात पैसे काढण्यासाठी बँक आणि ए टी एम सेंटर बाहेर रांगा लागलेल्या दिसतात आपल्याला. आणि बँकेचे किंवा बँकेमार्फत व्यवहार करणे हे तुम्हा आम्हा सर्वांना अनिवार्य झालेले आहे आणि त्यातून तुम्हाला आम्हाला खिशाला चार्जेसचा मोठ्या पद्धतीने भुर्दडही पडतो आहे. त्यातून बऱ्याचदा चुकीचे ट्रान्झॅक्शन झाल्याने किंवा ऑनलाईन फसवणुकीद्वारे अनेकांचे पैसे गेल्याचीही अनेक उदाहरणं आहेत. पूर्वी फिरत असताना किंवा एका गावाहून दुसऱ्या गावात जात असताना यात्रेत, बाजारात खिसा कापल्याच्या घटना घडत होत्या. मात्र आता ऑनलाईन फसवणुकीचे अनेक प्रकार समोर येत आहेत. यामध्ये प्रामुख्याने एक आण्यापासून पंचवीस पैशापर्यंतची काही नाणी होती तर ती आता पूर्णपणे कालबाह्य आणि इतिहास जमा झालेली आहेत. मात्र या नाण्यांचा इतिहास जर पाहिला तर एकोणीसशे साठपासून आजपर्यंत जवळपास पन्नास पैशांची नाणी ही टाकसाळी तयार केली जात होती. ही नाणी अधिकृत रीतीने चलनातून बाद केली गेली नव्हती, तरीही याचा जो काही दैनंदिन व्यवहारातील वापर आहे तर तो कमी झाला होता आणि सध्या ही क्वचितच ही नाणी दिसतात किंवा कोणी त्याला स्वीकारण्यास तयार होत नाही. एकोणीसशे सत्तावन्न ते दोन हजार दोन पर्यंत चार आणे म्हणजेच पंचवीस पैसे हे नाणे चलनात होते, परंतु यू पी ए सरकारने पंचवीस पैशाची नाणी चलनातून रद्द करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याचे नोटिफिकेशन तीस जून दोन हजार रोजी काढण्यात आलं होतं. त्यानंतर एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे चौऱ्याण्णवमधील वीस पैशांची जी काही नाणी होती तीही तीस जून रोजी दोन हजार अकरामध्ये चलनातून बाद करण्याचा निर्णय घेण्यात आला. एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमधील जी काही दहा पैशांची नाणी मोठ्या प्रमाणामध्ये चलनात होती तर ती तीस जून दोन हजार अकरानंतर तीसुद्धा अधिकृत नोटिफिकेशनद्वारे हद्दपार करण्यात आली, कालबाह्य करण्यात आली. त्याच दरम्यान एकोणीसशे चौऱ्याण्णवपर्यंत पाच पैशांची नाणी ही तीस जून दोन हजार अकराच्या नोटिफिकेशन्सनुसार चलनातून अधिकृतरित्या बाद करण्यात आली. एकोणीसशे चौसष्ट ते बहात्तरमधील तयार केलेली तीन पैशाची जी काही नाणी होती, त्यापूर्वी दोन पैसे आणि एक पैसा ही नाणीसुद्धा चलनामध्ये होती, ती तीस जून रोजी दोन हजार अकरामध्ये चलनातून पुन्हा बाद करण्यात आली. सोबतच अर्धा आणा दोन पैसे ही नाणीसुद्धा चलनातून हद्दपार झालेली आहे. आता यानंतर एक पैसा, दोन पैसा, तीन पैसा, पाच पैसे, दहा पैसे, वीस पैसे, पंचवीस पैसे आणि पन्नास पैसे ही अशी नाणी जवळपास दोन हजार सालापर्यंत म्हणजे वीस वर्षापूर्वीपर्यंत चलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ती वापरात होती. आता ही नाणी सध्या दुर्मिळ झालेली आहेत आणि ही नाणी एकतर लिलावात किंवा अभावानेच एखाद्या ठिकाणी दिसतात. एकोणीसशे बासष्ट साली चलनात एक रुपयाचं नाणं आलं होतं, नोटाही त्याच्यासोबत आल्या होत्या, तीही नाणी आता कालबाह्य झालेली आहेत. एक रुपयाची, दोन रुपयाची नोटसुद्धा आता कालबाह्य झालेली आहे. पाच रुपयाची नोटसुद्धा आता कुठे दिसत नाही. एक रुपया म्हणजेच सोळा आणे किंवा चौसष्ट पैसे मिळून एक आणा बनसे. त्याला एकोणीसशे सत्तावन्नमध्ये डेसिमल सिस्टम अंतर्गत ही नाणी बंद झाली, पण तरीही काही काळापर्यंत डेसिमल आणि नॉन डेसिमल नाणी दोन्ही व्यवहारात ही वापरात होती. एकोणीसशे बहात्तरपर्यंत एक पैशांची जी काही नाणी होती ती टाकसाळीत तयार करून चलनात वापरली जात होती. ही नाणी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने तीस जून दोन हजार अकरापासून चलनातून आणि दैनंदिन व्यवहारातून बाद केलेली आहे. काही काळांसाठी भारतात चलनासाठी आणा हे मूल्य वापरात होतं. यामध्ये एक आणा, दोन आणे, अर्धा आणा नाणी ही चलनात होती. या चलनी मूल्याला प्री डेसिमल कॉईन्स असंही म्हटलं जायचं. याशिवाय दोन रुपये, पाच रुपये आणि दहा रुपयाच्या नाण्यांचा आज सर्रास वापर होत असला तरी दोन रुपयाचे नाणी हे एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये तर पाच रुपयाचे नाणी एकोणीसशे ब्याण्णव चलनात आले. त्यानंतर दोन हजार सहामध्ये दहा रुपयाची नाणी सरकारने चलनात आली. आता वीस आणि पन्नासची नाणीसुद्धा चलनात येत आहेत आणि येत्या काही दिवसांमध्ये पूर्ण देश हा डिजिटल करन्सीने व्यापलेला असेल, ई रुपया हा चलनात आलेला असेल आणि ज्या काही नोटा आणि नाणी घेण्याचा जो काही त्रास किंवा जो काही मोजणीचा त्रास होतो तर ह्या गोष्टी आता कालबाह्य कालांतराने होणार आहेत. तुर्तास धन्यवाद. जय.